जय मल्हार मित्रांनो. हे बघा जानू, आज ना जानूला म्हणजे असं रागात आणायचं बरं का, कारण जानूला खूप राग येतं, खूप रागीट आहे जानू. आणि तिला बोलायचं आहे. सकाळी ना आम्ही, माझे मिस्टर आणि मी काय केलं होतं तिला, म्हणजे सहज आम्ही बोललो होतं बरं का. ती काय तर आगाऊपणा केली होती. आम्ही म्हटलं होतं, तुला दुसऱ्याला नेऊन देते, तिथं जा, त्यांच्यापाशी जाऊन भीक मागून खा, कळतंय तुला. तिथं आमच्यापाशी बसून तू खाती ना, तुला लई पिडायला म्हणजे राग राग येतं. असं म्हटल्यावर एवढं रडली ना, बापरे बाप, देवा रे देवा, खूप रडले बरं का. आता बघू, तिला आधी ना डोळे तिरका करायला सांगते हो. ती डोळे लई छान करते बरं का तिरका. बरं तर चला दाखवते. बसली आता सध्याला तर बसली. अबे, डोळे तिरका कर ग, असं कर. कसं डोळ्या करते बघा, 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 डोळे डोळे बघा, बघा, बघा. आज छान बस, छान बस, छान बस, छान बस इकडं. हां, असं पुढं चेहरा कर, कॅमेरा चेहरा करा. का हो का, डोळे बघ जानूचं. <laughs> बाई, हा काय प्रकार, जानूचा प्रकार बघा. कर का, अजून एकदा कर. कोणा कोणाला लय आवडतात बरं का तिचे डोळे असं तिरकं केलेलं. मला लाईव्ह मध्ये एक दादानं बोलत होता, तिचं कान नव्हतं. अजून एकदा कर ग माई, हे तिसऱ्यांदा होतंय. कर ग अजून एकदा. अनु चला, आणि डोळे दुखतंय का विचारते बघा तिनं. अजून एकदा, एकदाच कर. एक शाणी शाणी बाई, कर, एकदाच कर. <laughs> लय विचित्र आहे बरं का जानू. आणि जानू, तुला दुसऱ्याला नेऊ का, देऊ का? देते की, दुसऱ्याकडे जा, आमच्याकडे नको. देऊ का दुसऱ्यांना? देते, जा तिथं. का नको म्हणते बघा. कन्नडमध्ये वल्ला म्हणजे मराठीमध्ये ते अर्थ होता नको बरं का. तुम्ही म्हणसाल आम्हाला समजलंच नाही काय बोलली जानू. ही श्रीषा, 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 हाय कर श्रीषा, हाय. ए, केली आंघोळ श्रीषा, आंघोळ केली, केली ना? हा, श्रीषा. श्री जानू, ಏ ನೀನು ಮತ್ತೊಬ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಲೇನು? ಒಯ್ದು ಕೊಡ್ತಾ, ನೀ ಭಾಳ ಕಿರಿಕಿರಿ ಮಾಡ್ತಿ.
आणि तिला कन्नडमध्ये असं म्हटलं की तुला ನಿನಗೆ ಮತ್ತೊಬ್ರಿಗೆ ಕೊಡ್ತಾ म्हटले, म्हणजे ह्याचा अर्थ काय झालं, दुसऱ्याला नेऊन देते म्हटलं की ती रडायलाच सुरू जाते हो, सुरूच करते रडायला. लय विचित्र आहे बरं का जानू, रडायला सुरूच. ऐ जानू, देते दुसऱ्यांना नेऊन, तू लय किरकिर करते माय दिवसभर मला, दिवसभर मला लय म्हणजे असं किरकिर किरकिर करते, एक काम करू देत नाही, काय नाही. देते तुला दुसऱ्यांना, चल देते हो, हो तिथं आले तर बघ तुला न्यायला, चल. ए चल ग, ए चल, उठ उठ, चल तुला देते हो, चल. का नको का? देते हो, लय किरकिर करते मला दिवसभर, तो लय पिडती, चल. ए चल ग. मग किरकिर करते का आम्हाला? किरकिर करते का? कीर्ती पिडती का आम्हाला? नाही ना? आता तर तर चला मित्रांनो, बाय. व्हिडिओ इथंच एंड करू. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. व्हिडिओला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. तर चला, बाय, टेक केअर.